जेव्हा काश्मीर खोऱ्यातलं पर्यटन हे खूप वाढलेलं होतं, जनजीवन हे सुरळीत होतं, तिथं लोकनियुक्त सरकार सुद्धा आलेलं होतं आणि हे सगळं यश बघवलं गेलं नाही, मिठाचा खडा पडलाय आणि द्विपक्षीय संबंध जे होते भारत पाकिस्तान ते आता बिघडलेले आहेत. भारतानं पहिलं पाऊल उचललंय, 5 निर्बंध म्हणा किंवा स्थगिती लादलेली आहे. त्यामध्ये महत्वाचं म्हणजे सिंधू जल करार जो आहे तो भारतानं रद्द केलेला आहे किंवा स्थगित केलेला आहे आत्ता. त्याचबरोबर उच्चायुक्त तुमचं तुम्ही गुंडाळा, तुमचे अधिकारी परत घेऊन जा, विजा बंदी केलेली आहे. अटारी वाघा जी बॉर्डर चेकपोस्ट आहे ते बंद केलेलं आहे, म्हणजे तिथनं सुद्धा जो व्यापार जमिनीवरनं होतो ट्रक्सद्वारे तो बंद झालेला आहे. असे निर्बंध भारतानं उचलले आणि त्याच वेळेस हवाई कवायती असतील किंवा सैन्याची सज्जता असेल ते सुद्धा सुरू केलेलं आहे. मला या अनुषंगानं तुम्हाला असं विचारायचं आहे की असा हल्ला जेव्हा पाक पुरस्कृत दहशतवादी करतात, जो पाकिस्तानच्या सैन्यामार्फतच केला जातो, ISI मार्फतच होतो, हे आपल्याला माहिती आहे. अशा वेळेस भारत सरकार अशी पावलं उचलू शकतं हे पाक सरकारला किंवा पाक लष्कराला माहिती नाही असं होऊ शकत नाही. पण आता भारतानं जे निर्णय घेतले याचा काही परिणाम ज्यानं पाकिस्तान होरपळून निघेल किंवा पाकिस्तानची कोंडी होईल असं होऊ शकतं का?
अशी जे अत्यंत उत्तम प्रश्न आपण विचारलेला आहे, मी आपल्याला सांगू इच्छितो की याच पाकिस्तानच्या विरुद्ध 2016 मध्ये जेव्हा त्यांनी अशाच प्रकारचा भ्याड हल्ला पुलवामाचा केलेला होता, त्यानंतर आपण एअर स्ट्राईक केला, त्याच्यानंतर आपण सर्जिकल स्ट्राईक केला. एअर स्ट्राईक करून, सर्जिकल स्ट्राईक करून POK मधले जे ह्या दहशतवादी संघटनांची स्थळं आहेत, प्रशिक्षण स्थळं आहेत, त्यांना आपण उद्ध्वस्त केलं. ते उद्ध्वस्त केलं, परत नव्याने तिथं स्थळं निर्माण झाली. आता 42 स्थळं त्या ठिकाणी आहेत. यामुळे ह्या संघटना, एका संघटनेला आपण बंदी युनायटेड नेशननी घातली, वेस्टर्न कंट्रीजनी घातली, ते नावं बदलतात, दहशतवादी आपले नावं बदलतात, प्रशिक्षण स्थळामध्ये त्यांच्याकडे रिक्रुटमेंट कंटिन्यू चालू असते. हे सगळं आपण करून पाहिलेलं आहे. असं असूनही पाकिस्तान वटणीवरती येत नाहीये. त्यामुळे या वेळेला आपण मात्र जो आपण निर्णय घेतलेला आहे तो निर्णय इतका खतरनाक आहे म्हणजे लोकांना त्याची ग्रॅव्हिटी माहिती नाही. आज भारतामध्ये सर्वत्र संतापाची लाट आहे. लोक म्हणतात की तात्काळ पाकिस्तानला अटॅक करा, पाकिस्तानला संपवून टाका, पाकिस्तानवरती न्यूक्लिअर बॉम्ब टाका. या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं ह्या स्वरूपाच्या प्रतिक्रिया येणं स्वाभाविक आहे, कारण लोकांच्या मनामध्ये प्रचंड राग आहे, असंतोष आहे. परंतु एक बाब मी सर्वांना सांगू इच्छितो की यावेळेला आपण जो निर्णय घेतलेला आहे हा सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक पेक्षा पण भयानक मोठा स्ट्राईक आहे, आणि तो आहे सिंधू जल वाटप जो करार आहे त्याला स्थगिती देण्याचा. मी याला पाकिस्तानवरचं जलास्त्र म्हणेल, मी याला ब्रह्मास्त्र म्हणेल, आणि हा न्यूक्लिअर बॉम्ब पेक्षा सुद्धा भयानक परिणाम पाकिस्तानवरती करणार आहे. फक्त थोडासा वेळ जाऊ द्यावा लागणार आहे. मी ही संधी घेतो आणि थोडक्यात आपल्या प्रेक्षकांना सांगतो की नेमका हा सिंधू जल वाटप पाणी करार जो आहे हा नेमका काय आहे आणि त्याचे परिणाम हे पाकिस्तानवरती कसे होणार आहेत आपण त्याला स्थगिती दिल्यामुळे.
भारत आणि पाकिस्तान 1947ला स्वतंत्र झाले, त्यानंतर अनेक गोष्टीची विभागणी झाली, परंतु प्रश्न होता पाण्याचा, कारण अनेक नद्या ह्या लडाखमधनं येतात, जम्मू काश्मीरच्या माध्यमातनं त्या पाकिस्तानमध्ये जात होत्या, यांचं पाणी वाटायचं कसं, हा सगळ्यात मोठा कळीचा प्रश्न होता. त्या संदर्भात भारत आणि पाकिस्तानमध्ये 47 ते साधारणतः 51, 4 वर्ष चर्चा झाल्या, परंतु तोडगा निघाला नाही. आणि मग वर्ल्ड बँक म्हणजे विश्व बँकेला विनंती करण्यात आली आणि विश्व बँकेने मध्यस्थी केली. विश्व बँकेने मध्यस्थी केल्यानंतर देखील 9 वर्ष वाटाघाटी झाली आणि 9 वर्ष वाटाघाट्या होऊन 1960 मध्ये हा करार करण्यात आला. या करारामध्ये एकूण 12 कलमं आहेत आणि या कराराने काय झालं तर ज्या एकूण सिंधू नदीच्या उपनद्या आहेत अशा एकूण 6 नद्या आहेत. या 6 नद्यांपैकी पूर्व वाहिनी 3 आहेत आणि पश्चिम वाहिनी 3 आहेत. ज्या पूर्व वाहिनी आहेत त्यांना भारताला अधिकार देण्यात आला त्यांचं पाणी वापरण्याचा, आणि ज्या पश्चिम वाहिनी आहेत सतलज सारख्या त्यांना पाकिस्तानला अधिकार देण्यात आला की तुम्ही त्याचं पाणी पूर्णपणे वापरा. खरं तर या कराराच्या अटी जर पाहिल्या ना आशिषजी आपण, तर आपल्याला असं दिसून येतं की भारताचं मन केवढं मोठं आहे. हा करार पूर्णपणे पाकिस्तानच्या पक्षामधला करार आहे. म्हणजे या कराराच्या माध्यमातून भारताला जेवढं पाणी आलंय त्याच्या चौपट पाणी हे पाकिस्तानच्या वाट्याला आलेलं आहे. या कराराच्या प्रोव्हिजन जर पाहिल्या तर भारताला ह्या करारामधनं बाहेर पडता येत नाही, कारण बाहेर पडण्याची प्रोव्हिजन नाही. या कराराला कोणती डेडलाईन नाही. या कराराचं असं नमूद केलंय की जर तुम्हाला भारतामध्ये एक साधं धरण जरी बांधायचं असेल या 6 नद्यांवरती किंवा विशेष करून पश्चिम वाहिनी नद्यावरती, पाकिस्तानची परमिशन लागणार आहे, पाकिस्तानचे अधिकारी परमिशन तिथे येणार आहेत. तर अशा प्रकारच्या अटी ज्या पूर्णपणे पाकिस्तानला फेवरेबल आहेत या भारताने मान्य केल्या, मान्यच नाही केल्या तर भारत आणि पाकिस्तानमध्ये आतापर्यंत 1965चं युद्ध झालं, 71चं युद्ध झालं, 99चा कारगिल संघर्ष झाला, एवढे दहशतवादी हल्ले झाले, पण आजपर्यंत भारताने विचारही नाही केला हा कराराला स्थगिती देण्याचा. इतकं भारताचं मन मोठं आहे, हे आपण करतोय. आणि या सिंधू नद्यांवरती, ह्या 3 नद्यांवरती ज्या पश्चिम वाहिनी आहेत, पाकिस्तानची 80% शेती विसंबून आहे. कराचीची शेती, सिंध प्रांतातली शेती, पंजाबमधली शेती याच्यावर विसंबून आहे. 35% इंडस्ट्री त्याच्यावरती डिपेंड आहे. आज पाकिस्तानच्या आर्थिक विकासाचा कणा काय आहे तर सिंधू नद्या आहेत. आणि जर हा म्हणून आपण कधी याला हात लावण्याचा प्रयत्न नाही केला, मात्र या वेळेला आपण निर्णय घेतलाय की आम्हाला हा जो करार याला आम्ही स्थगिती देतोय. आता याचा परिणाम काय होईल म्हणून पाकिस्तानमध्ये प्रचंड पाकिस्तान बिथरला आहे, शॉकवेव्ह त्यांच्यामध्ये निर्माण झालेत आणि आता अस्थिरता निर्माण होईल. आपण हा निर्णय का घेतोय लक्षात ठेवा आशिषजी, हा निर्णय आपण का घेतोय की आज आमच्याकडची सर्वसामान्य जनता दहशतवादी हल्ल्यात मारली जात आहे. हे पाकिस्तानच्या जनतेला कळलं पाहिजे की तुमच्याकडच्या ISI अधिकाऱ्यांमुळे, लष्करी अधिकाऱ्यांमुळे आणि या मुठभर दहशतवाद्यांमुळे निष्पाप भारतीय मारले जात आहेत.
याच्या कळ, याची काय त्रास होतो हे पाकिस्तानी जनतेला कळलं पाहिजे. जेव्हा तिथल्या शेतकऱ्यांना कळेल, तिथल्या उद्योगपतींना कळेल, तेव्हा तेच त्यांच्या सरकारला प्रश्न विचारतील, ह्याच लष्कराला प्रश्न विचारतील की तुम्ही तुमच्या ह्या मुठभर दहशतवाद्यांमुळे आमचं आयुष्य उद्ध्वस्त करता आहात. म्हणून मी सातत्याने म्हणेल की पाकिस्तानने आपल्या डोक्यात गोळी मारून घेतली आहे, पाकिस्तानी आत्महत्येचा प्रयत्न केलाय, कारण भारताने असं भयानक शस्त्र उगारलेलं आहे, याच्यामुळे पाकिस्तान हा बेचिराख होणार आहे. आता त्याच्यासाठी काही काळ वाट बघावी लागेल. साधारणतः वर्ष दीड वर्षांमध्ये तुम्हाला याचे रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. भारत हळूहळू स्टोरेज कॅपॅसिटी वाढवेल, म्हणजे आपण तिथं किशनगंज नावाचं धरण बांधतो सतलजवरती, त्याची आपण हाईट वाढवणार, त्याची रिझर्व्ह पाणी साठवून ठेवण्याची कॅपॅसिटी वाढवणार. आपण पाकिस्तान बरोबर पाण्याचा डेटा शेअर करणं बंद करून टाकणार, पाकिस्तानी अधिकाऱ्यांच्या आपल्या डॅमला असणाऱ्या व्हिजिट बंद करून टाकणार. ह्या गोष्टी पाकिस्तानला प्रचंड धक्का देणार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सर्जिकल आणि एअर स्ट्राईक पेक्षा सुद्धा भयानक शस्त्र हे पाकिस्तानच्या विरुद्ध उभारलेलं आहे. काही दिवसात पाकिस्तानला याचे परिणाम जाणवायला लागतील.
डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, पाकिस्ताननं सुद्धा भारताच्या विमानांना एअरस्पेस नाकारली आहे किंवा व्हिसा बंदी केली आहे किंवा व्यापार ठप्प केलेला आहे, त्याचा किती परिणाम भारतावरती होऊ शकतो?
बघा, अशी जी एअर स्पेस नाकारण्याचं यापूर्वी पण पाकिस्ताननी केलंय. काय होणार आहे, आमच्या विमानाला थोडं डायव्हर्ट होऊन जावं लागणार आहे, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा याच्यामध्ये व्यापाराचा जो आहे, तर खरं तर तुम्ही बघाल तर भारत आणि व्यापार पाकिस्तानमधला जो व्यापार आहे हा नगण्य अशा स्वरूपाचा व्यापार आहे. भारताचा एकूण जगाला जो व्यापार आहे त्याचा 0.06 म्हणजे 1% पण नाही एवढा व्यापार आपला पाकिस्तानला होतो. आपण पाकिस्तानला काय एक्सपोर्ट करतो, तर आपण पाकिस्तानला सुकामेवा असेल, भाजीपाला असेल, कांदे बटाटे असेल, यासारख्या गोष्टी पाकिस्तानला एक्सपोर्ट केल्या जातात. अर्थात हा जो व्यापार आहे अनौपचारिक व्यापाराचा खूप मोठा वाटा आहे. तुम्हाला मी फार इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो, या पाकिस्तानला खूप मोठा ॲटिट्यूड आहे. ते भारतीय वस्तू प्रत्यक्ष विकत घेत नाहीत, परंतु आखातामधले देश म्हणजे इस्लामिक देशांकडनं भारतीय वस्तू विकत घेतात. म्हणजे जर तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर पॅराशूट खोबरेल तेलाची 50 ml ची बाटली जर भारतामध्ये आपल्या भारतीयांना 50 रुपयाला मिळत असेल, नारळ तेलाची बाटली, केसांना आपण नारळ तेल लावतो, त्याची बाटली जर 50 रुपयाला भारतीयांना मिळत असेल तर त्याच पॅराशूट कंपनीची 50 ml ची बाटली पाकिस्तानी नागरिकांना 250ला मिळते. का? कारण ते डायरेक्ट भारताकडनं घेत नाहीत, ते अप्रत्यक्षपणे कतारकडनं, सौदी अरेबियाकडनं, UAE कडनं, इराककडनं कुठनं तरी ती विकत घेते. त्यामुळे हा अप्रत्यक्ष व्यापार जो आहे हा भारत आणि पाकिस्तानमध्ये फार मोठा आहे. तर प्रत्यक्ष व्यापार हा इतका कमी असल्यामुळे त्याचा फारसा परिणाम हा होणार नाहीये. मला असं वाटतं की त्यांना काहीतरी आपण करतो असं दाखवण्याची गरज होती, म्हणून त्यांनी त्या गोष्टी केल्यात. आता शिमला करार, त्यांनी सांगितलं की आम्ही शिमला करारातनं बाहेर पडू. हा शिमला करार काय आहे? तर शिमला करार 1972 मध्ये झाला, ज्यावेळेला बांगलादेशचं युद्ध झालं त्यानंतर शिमला करार करण्यात आला. या शिमला कराराने काय ठरवलं, तर भारत आणि पाकिस्तान दोघं संघर्षाचे मुद्दे चर्चेने सोडवतील.
LOC जी भारत आणि पाकिस्तानमध्ये ती ड्रॉ केली जाईल. आता याच्यातनं तुम्ही जरी बाहेर पडलात तरी काय होणार? बांगलादेश तर क्रिएट झालेला आहे, आता कोणता असा मोठा फरक पडणार आहे? त्यामुळे त्यांच्याकडनं ज्या वल्गना केल्या जात आहेत त्या वल्गनांना बिलकुल अर्थ नाही. ते इतके घाबरले आहेत, त्यांच्याकडे लष्करी कवायती सुरू झालेल्या आहेत, त्यांनी सगळ्या सैन्याला अलर्ट करून ठेवलंय. कारण परवाच पंतप्रधान मोदी ज्या पद्धतीने बोलले की तुम्ही पाताळात जरी लपलेला असाल तरी आम्ही तुम्हाला शोधून मारू, तर या प्रकारच्या शॉकवेव्ह ह्या पाकिस्तानमध्ये नक्कीच गेल्या, ते निश्चितपणे बिथरलेले आहेत. मात्र आपली काहीतरी स्किन सेव्ह करायची म्हणून काहीतरी उपाययोजना केल्यासारखं ते दिसून येत आहे.